Avchitwadi.
कुठे निघाली तडा तडा Sugandha?
हो काही नाही, जरा काम होतं, बाहेर चालले होते. तुम्ही कुठे चालले?
काय नाही, चाललो ग्रामपंचायतीकडे. ते कृषी विभागाचा मेळावा आहे ना, ते जरा नियोजन करायला चाललो होतं.
तुम्हाला जावंच लागतं ना तिकडं.
अहो जावं लागत म्हणजे सगळ्या गावात. अरे इकडं कुत्रं भोकलं का?
हो नाही नाही सदा भाऊ, इकडे कुठेतरी बुकत आहे. ते उळ लावणी आवाज येतोय.
अरे लय अवघड आहे हे, असं भोकलं ना यमच येणार बुवा गावात आणि कोणाला तरी उचलून नेणारच.
म्हणजे यम म्हणजे?
तुला माहित नाही?
नाही.
मागच्या महिन्यात असंच कुत्रं इवळत बसलं दुपारी, तीन जण गेले, दहाव्या मागे धावा, दहाव्या मागे धावा, सुताक फेटाना अर्ध्या गावाचे.
अयो म्हणजे त्याला असं म्हण.
आयला कोणाच नंबर लागतो काय ना. Sugandha तुझी तब्येत बरी आहे ना?
ओ सदा भाऊ, मला काय दाड भरली? जरा काही जिभेल तुमचं हाडबीड आहे का नाही? मला अजून जगायचंय, मला कुठं नंबर लावते लगेच?
तसं नाही, ही इवळणं इतकं डेंजर असतं ना, कुठं तोंड करून इवळत आहे आणि कोणत्या आवाजात इवळत आहे याच्यावर आहे तसं ते.
मग
पण हे जाल्यान श्याम्याच्याच गल्लीत कुत्रं इवळत आहे.
हा त्यांच्याच गल्लीत वळते.
धोका तर मला जरा तिकडेच वाटत आहे.
हा जाऊ द्या, जाऊ का मी?
हा नाही पण काळजी घे, कुत्रं इवळलेलं इतकं वाईट असतं ना, मला म्हणजे अनुभव आहे हो.
हा
मी आता मला जावंच लागत वतनदार घराणं म्हणल्यावर.
बघा, वतनदार घराण्याचा नंबर तुमचाच लागायचा, मी राहायची इथंच.
ते कुत्रं माझ्या टायमाला असं ईच चमकल्यावर इवळण आणि एक अन दोन कुत्र्याची वळण्याने मी जात नसतो Sugandha. माझ्या टायमाला गाव जागं होईल एवढे कुत्रे इवळावं लागतील. वतनदार घराणं आहे असं कुई टुई हे आपले किरकोळ माणसाचा नंबर दिसतोय म्हणून म्हणलं तू किरकोळ नाही.
तेच मी म्हटलं, मी किरकोळ एक काय.
नाही ते सगळ्या गावाला माहिती आहे तू किरकोळ आहे का नाही.
जाता का तुम्हाला काम असेल पुढं?
काळजी घे, बाकी नाही काही.
रस्त्यावर टाकी लोक बी. काय रे Sugandha, लय टेन्शन मध्ये?
हो मी विचार करत चालले होते, आपल्या इथे ना लेक सध्या कुत्री येऊ राहिली माहिती का, ते पण तुमच्या गल्लीतच. हो सदाभाऊ म्हणत होते की ते यम दिसले का तेव्हा कुत्री इवळतात म्हणून.
हा होय?
हा आणि तुमच्या गल्लीत इवळत म्हटलं नक्की शंभर टक्के तुमच्या गल्लीत कोणतरी जाणार बरं का.
अरे Sugandha तुला काय सांगू, अरे दोन चार कुत्रे मारले म्या एका रापे रापाट्यात. दुसरा टोला आणला एका कुत्र्याला, खापक्या डोळ्यावर लागला ना त्या दादाच्या. दादा मला मारायला निघाली होती भाऊ.
म्हणजे तुमचाच नंबर लागला असता.
माया कसा नंबर लागेल?
मग तुम्ही कशाला कुत्र्याच्या नादी लागले?
हो पण आता आमच्या गलीत कोण लागले बा मारायला?
हो तुम्ही बरे बिरे आहेत ना, तब्येत वगैरे चांगली आहे ना तुमची?
कोण नाही, मला काय धाड भरली, इथं चाललोय मी आपला टाकाटक, मला काय याला मारिती.
हो आता काय सांगा, कोणाचे दिवस सांगून थोडी. आता आता ते सदाभाऊ म्हणत होते का मागं पण दोन तीन जण टपा टपा एका मागे एक गेलेत म्हणून कुत्री इवळत होते तर.
हा बाई,
आणि ते तुमच्या गल्लीचं नाव घेतलं म्हणून मला जरा विचारावं वाटलं तुम्हाला.
हा ना राव.
काय माहिती बाबा कोणाचा नंबर आहे. बरं जाऊ दे, जाऊ का मी?
हा तुझा
काळजी घ्या तुम्ही जरा.
मला नाही धाड भरली.
काय सांगाव?
आमच्या गल्लीत तुला काय नाही काय ते. सदा भाऊ काय करता, झोपली का काय असे बसल्या बसल्या
अरे ध्यानाला बसलो होतो,
ध्यानाला? म्हणजे
आठवीत होतो काय होतंय काय नाही, गावावर काय संकट येतंय त्याचा विचार करीत होतो.
सदा भाऊ तुम्ही ते नक्की आठवता ना ते कुत्री उळत येत ते कुत्री वळी म्हणून?
अरे बाबा असे कुत्रे हिवाळे ना सूर लावून तर नक्की एखाद्याचा कार्यक्रम होतो.
हा नक्की. अहो सदा भाऊ तरी या जाल्यानी ना दोन चार कुत्रे मारलेले जागेवर, पण ना आता कुत्र कुठून इवळत नाही, जाल्याला दिसतच नाही.
नाही
मी एकदा भर करून दगड मारला का ते दादाच्या डोळ्यावर लागला, दादा मला मारायला निघाला होता.
हा नाही, कुत्र्याला मारून उपयोग नाही. हे बघ, कुत्र्याला आहे ना यमाची भाषा समजती, त्याला यम आलेले दिसतेत.
कुणाला?
आणि हा, आणि ज्याच्याकड जायचंय यम ज्याला नेणार त्याच्या दिशाला त्याच्या घराकडे तोंड करून वळत.
कुत्र्या?
ज्याची आयुष्याची तुटली दुरी त्याची वाट सरली गाड्या, त्याला नेतोच यम.
हा
आणि कुत्रे आहेत ना नेमके तुमच्या गल्लीकडून तोंड करून ओरडत होते बाबा.
आमच्या गलीकडे?
हा अरे कोणी आहे का म्हातारे बितारे एखादं थोडं आलेला हात गायला
सदा भाऊ मला काय आठवना भाऊ, म्हातारं बितार नाही रा, हे म्हातारं नाही कोणी.
आईला मग नाही मग एखाद्या चांगल्या माणसाचं काही दुःख दुखू काही असं कोणी आजारी बिजारी असलं तर त्याची बी दुरी दिल्ली झालेली असती अशी, मग ही तटकुनी तुटून जाती.
नाही नाही मला काय दिसले नाही भाऊ द्वाऱ्या बिऱ्या अशा काय ढिल्ल्या झालेल्या.
आईला पण तुमच्या गल्लीकडं मात्र दोनदा असं आधी आहे ना जरा दबून इवाळलो, नंतर लय कडक इवाळलं.
हो सदा भाऊ आताशी का आलं ना माझ्या डोक्यात, श्यामे नाही का त्याच्या पोटात दुखत होत, दुखत आहे त्याच्या पोटात, अचानक फुगत आणि अचानक गोळे आले आणि
काय काय झालं? हा आम्याच्या पोटात दुखत आहे. आईला पहिला आहे ना पहिला सूर त्यांनी असाच लावलेला दिसला मला. समो म्हणजे जरा दबून होता त्याच्या वणीच असा थोडा त्याच.
हो
अरे ते नाव बी म्हणजे नाव घेतल्याचा भास होतो जर बारीक ऐकलं ना एखाद्याचं नाव असं.
असं होतं का मग त्यालाच नेतेत का? हा
आता ती जरा दबलेच होतं आणि समजा तुझं असतं म्हणजे तू तसं मनात आणू नको, पण मग कसं केलं असतं यालो मोठे.
हा ए सदा भाऊ मला
अरे माणसावर राहत, जसा माणूस तसं कुत्र सूर सोडित. आता ती Sugandha म्हणली ना मला मी म्हणलं तिला तुझी तब्येत बरी का? ती म्हणते मला काय धाड भरली, तुमचंच बघा. तर माझ्यासारखा वतनदार deputy एक दोन कुत्रे नाही ना, दोन चार यम यावं लागत. हे कुत्र्याचा गँगडा उठेन, अख्खं गाव डोक्यावर घेते. ओ ओ लोक म्हणते सदा भावलत न्यायला आले.
हा
मोठ्या माणसाला जादा कुत्रे भोकत येत. ही जरा असं मध्यम मार्गी माणसाला ही भोकलेलं होतं. पण जपून राहावं. काय आहे, मागच्या वेळेस कुत्रे इवाळले, तीन जण गेले दोन महिन्यापूर्वी, सुताक सुद्धा पेटाना ही गेलं, त्याचे डोके काढले का हे गेलं.
हा अहो डोक्याचं सोडा, मी चार पाच माणसं वाचले, ते कुत्रे मारले नसते तर वाच कुत्रे मारले नसते तर माणसं मेली असते की नसते ते?
अख्ख्या गावाला तीन माणसं दोन चार वाचवले म्हणजे अख्ख्या गावाला चंपे करून सगळे चंपे दिसले असते गावात.
मग हा संकोच
हा हा पण आता ते बघ भाऊ, श्याम्याचं काय दवाखान्यात बिवखान्यात न्यायचं म्हणजे दुरी बांधता आली तर जमन, नाहीतर मला तर जरा अवघडच वाटतंय.
नाही राव. जाऊ सदा भाऊ, हायला अवघडच झालं भाऊ.
हं. आहे ना, लय झटक्यानी हसतो आणि ही मारायचं नाही भ्या वाटतो, पण दारू मात्र सटकून पितो. तुझ्या दारात मी कुत्रा वळणारच एक दिवस.
अयो.
श्याम्या, ताप वाढली रे तुला?
अरे लय घाम येतो काही कळा ना मला. त्या आईला हे कुत्रं काऊन काय नाही इवळत आहे काय नको. अरे दोन दिवस झाले नेमकं दारा पुढं येतं आणि इवळत कुत्रं ती.
तुला दिसत का?
कवा मावा दिसत कवा मावा नुसता आवाज येतो.
हा होय, बर जाऊ दे. पोटाचं बरं आहे ना तुझ्या?
नाही ना रे, काल थोडं उत्सुक बरं वाटलं, दुपारपासून पुन्हा काही खाल्लं काही अड्या नुसतं टांबरलं नव्हतं तुला सांगतो.
हा
काय कळणार परत
हाडे हाडे हा हाड. अरे माझ्या मित्राच घर दिसत वय, येतो येऊन इवळतो तिकडं, मरणा कर ना काशी दुसऱ्या गल्लीत.
काय करावं
अरे कुत्र्याला आहे ना वाचलं भो.
म्हणजे
ते म्हणतेत ना कुत्रे येवाळ्या माणूस मरतेत म्हणून,
हा
माणसं मरतेत म्हणतेत ना कुत्रे येवाळ्यावर.
कोण आहे आपल्या गल्लीत मारायला रे? हा कोणी म्हातारं नाही आता.
कोण म्हणजे कोणाचं दुखत नाही श्याम्या, मला तर वाटतं तुझ्यावर टपलंय ते कुत्र.
ए येडाबिडा झाला काय झाल्या असं काही बोलतो रे मित्राबद्दल तू? अरे पोट दुखत आहे मा, काय लगे मा मारायला लाग- लागलो होय मी.
ए मी नाही बोलत, ते कुत्र इवळतोय म्हणून मी बोलतोय तुला.
हा
श्याम्या तर गेल्यावर मी कोणाकडे बघू रे?
अरे अरे मी ब- ब- तू पण मेल्यावरच रडायला लागला मी तर. अरे मी अजून हाय. हा
अरे दिसतोय पण बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जाशील काय ना, मला असं वाटतंय.
अहो, तुला टाइम बी सांगितलं कोणी?
कुत्रे एवढंच म्हणून.
आईला कुत्रे ते एवढे ते दोन दिवस झाले दारा दारात येऊन एवढं तिच्या मायला. काय
श्याम्या काळजी घे.
ही नाही घरी राहू इथं दुखत.
एक काम कर ना श्याम्या, वहिनीला फोन लाव ना आणि बोलून घे ना. तेवढेच राहिलेच पाच सहा तास तर बोलताना रे प्रेमानी.
म्हणजे म्हणजे मरायसाठी बोलून घेऊ होय तिला? काय म्हणू तिला की मी मरायला लागलो ही मला भेटायला जाऊन तिकडं. काय?
बर जाऊ दे, त्या आत्याला आणि त्यांना सगळ्यांना फोन कर, सगळ्या पाहुण्या रावळ्याला फोन कर, त्यांना बोलव, चार गोष्टी प्रेमाने बोल. तू चुकलं असलं तर माफी माग.
म्हणजे मी खरं खरंच मरणार आहे होय?
मी नाही सांगत, यम सांगतो यम. अरे अरे आयला कुत्रा आणून येतो मी श्याम्या.
आईला अवघडच झालं बाई, कुत्रं नेमकं दारात एवढं ते काही नोनी. जुने लोक म्हणायचे असं काही झालं का काहीतरी घटना घडत असती म्हणून. अवघड झालं आईला, वैतागाच्या बोडवा केला आयो बाबू.
कर जालू. काय रे?
deputy बघा ना, आपल्या गावातल्या कुत्र्याने किती मोठा खेळ मांडलाय
काय काय केलं? कोणाला चावलं काय?
श्याम्याचा.
काय चावलं काय श्याम्याला? मग
नाही deputy, श्याम्या जर गेला तर मी कोणाकडे पाहायचं सांगा बरं.
अरे ज्याला कुत्र्याने खेळ मांडला श्यामे गेला म्हणजे मला काय कळणार?
जीवलग मित्र आहे, तुम्ही सांगा. कुत्र इवळत आहे त्याच्या दारात जाऊन आणि त्याच्या पोटात दुखतोय.
हम्म
तू जर कचाकला तर मी काय करू?
त्याच्या आईला ते जर मेलं तर तो अवघडच व्हायचं. बायकोपेक्षा त्याचा जीव त्याच्यावर जीव आहे तो जास्त. कुत्रे उळत आहे का दारात येऊन?
दारात हा गलीची उळत आहे आपल्या.
काय आपल्या इकडून उळत आहे?
हा ना, कुत्री वळ.
हाणायचं ना तो कुत्रं मग.
अहो दिसत नाही ना ते, कुठून उळतोय काय माहित. तो कुत्री वळ खरंच यमराज येतोय deputy.
असं म्हणते तो पूर्वीचे लोक म्हणायचे कुत्र्याला कळतं म्हणून, या माझी स्वारी आली का ते कुत्रं बरोबर तिकडे बघून इवळतं, आपल्या गल्लीकडे इवळतं काय?
अरे श्याम्याकडे बघून एवढंच आहे कुत्रे, तर श्याम्याचं काय खरं नाही.
श्यामेचं काय दुखत आहे?
बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जायला बसलाय.
तुला कोणी सांगितलं टाइम बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी?
तसे कुत्रे एवढे तेच माझ्या कानाने ऐकलेत.
अरे पण बारा पंचेचाळीसचा टायमिंग कुत्र्याचा असं काय माहित तुला त्या टायमाला जेवण घेऊन जाईन.
त्यांना भुकले त्यांना येवाळे कुत्र मरत ना माणूस मग.
तर मला नाही माहिती तीनदा मरतं का, पण कुत्रं इवळल्यावर काही ना काही अघटित घटना घडती असं लोक पूर्वीचे म्हणायचे.
पण मला काय म्हणायचं deputy, जाऊ द्या ना, तुम्ही भेटून या ना त्याला, चार गोष्टी त्याच्या संग बोला प्रेमाने.
हा
काय सिरियस म्हणजे झोपलेली जागा उठा नाही त्यो.
लय सिरियस आहे काय? बरं जाय तू, ते कुत्रं बघ कोणचं इवळत आहे, आपल्या गल्लीत इवळत आहे म्हणलं जरा लक्ष दे त्याच्याकडे.
मी लक्ष ठेवतो पण त्याच्याकडे जाऊन.
हा जा, हा जा तुम्ही जा, जा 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 हा जा.
काळजी घ्या माझ्या मित्राची. जाऊ.
आईले कुत्र्याने एकदा मोकळं उठिला बा, तीन लोक गेलेत महिन्यापासून. पण असं असतं का कुत्रे गेले इवळल्यावर माणूस म्हणायचे पूर्वीचे लोक. बघ मी जर त्या श्यामेकडे जाऊन येतो, ते दुखत आहे म्हणते त्याच. काय रे तू तर हिंडतोय चांगला, ज्याला तर म्हणलं लय सिरियस झालाय.
सिरियस नाही मी, ते पोट लय डांबरलं झाले, दोन चार दिवस झाले.
मग हा दवाखान्यात नव्हता गेला का?
डॉक्टरकडे जाऊन आलो डॉक्टरकडे, डॉक्टर म्हणले थोडासा गॅसचाच प्रॉब्लेम दिसतोय, पण चांगलं दोन अडीच भाकरी खायचो deputy, मी डायरेक्ट दीड भाकरी आलोय.
हा अरे तो दीड भाकर काय कमी झाली काय श्याम्या,
पण ती बी पचाना ना.
कशी पचन दीड भाकर जर पोट दुखत असलं तर?
तुम्हाला सांगू, तुम्ही आता सकाळी सकाळी बाजरीची भाकर दूध खाल्लं, त्याच्याबरोबर आपल्या चण्याच्या घोगऱ्या होत्या त्या, आणि वरून मुळा तोंडी लावला.
हा हा अरे काय तू बी पोट दुखत आहे म्हणतोय, डांबरत म्हणतोय, आणि हे कोणचं कॉम्बिनेशन आहे दुधाची भाकर मग घुगऱ्यान मुळा, हे सगळे गॅसचेच आयटम आहेत सगळे.
मी म्हणलं मुळा खाल्लं जरा पोट दुखायचं कमी होईल म्हणून खाल्लं त्यासोबत.
काय तुला कोण सांगत आहे भलते मुळे लावून ठेवितो, अख्खी ग्रामपंचायत वास सोडितो तू तिथं मुळे खाऊन. मुळा खातच नको जाचो तू, त्यामुळे मुळे तू पोट दुखत आहे.
होय हा ना.
हा आणि ते ज्या साऱ्या गावात केले कुत्रे इवळत आहे, श्याम्या मारणारे, साऱ्या अख्ख्या गावात सांगू राहिली ती.
झाल्या
माझ्याकडे आला तर रावडा मोठा असा, माझ्या मित्राला शेवटचं भेटून या म्हणून मी निघलो होतो. मला वाटलं लय सिरियस आहे.
माझ्याकडे आलता, मला म्हणलं बहिणीला बोलून घ्या, पाहुण्या बोलून घ्या, चार गोष्टी प्रेमाच्या बोला, काय तुमचं आयुष्य काय बारा पंचेचाळीस बारा पंचेचाळीसच बोंबलो तू नुसता, कहू माया मरणाच्या मागे लागला काय नु झाल्या.
मग अवघड आहे काय जे आल्याचं कळत नाही. हे कुत्र्यांना काय झालं निश्चित का आपल्या याच्यात इवळत, लक्ष दे बाबा, जाऊ दे, सांगता येत नाही का येत.
अहो ते कुत्रं नेमकं दारापुढं येऊन इवळत आहे माया, दोन दिवस झाले सारखं दारापुढे इवळत, म्हणलं त्यामुळे बाहेर आलो.
लक्ष दे, दोन तीन दिवस हलकं खा आणि ते मुळा नको खाऊ बरं का.
बरं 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 तसं काही नसतं ना deputy पण.
काय नाही तसं काय असतं. हो जा, हा जा जा जा.
बरं बरं चालतं, येऊ का?
शाळा उघडली ना आता तुझी, तू व्यवस्थित शाळेत जा, अभ्यासाकडे लक्ष दे जरा.
Sugandha, कोणाचं पोरग आहे आणि अख्ख्या गावात घेऊन हिंडती?
काय हो Jalu भाऊजी? अहो बहिणीचं पोरग आहे, सुट्टीला आलेलं होतं, शाळा उघडली जाईन आता. का बरं तुम्हाला काय जड झालं काय ते?
हा मला कशाला जड होईन, तूच सांभाळणार आहे, मला काय करायची.
आणि तुम्ही कुठे गेले होते?
अरे सांगायचं विसरलो, तू श्याम्या ना तू लय आठवण काढीत होता.
का बरं?
का बरं म्हणजे त्याचं दुखत आहे, तो आयला Sugandha मला भेटायला नाही आली, काहीच नाही.
काय झालं दुखायला?
काय म्हणजे त्याच्या पोटात दुखत आहे, मला तर वाटतंय बुवा आजच्या दिवस आहे तू श्याम्या.
हो असं काही पण काय बोलता Jalu भाऊजी तुम्ही?
काही नाही बोलत Sugandha, खरं ते बोलतोय.
दवाखान्यात नाही गेले का मग ते?
कोण गेल तर दवाखान्यात गोळ्या बिळ्या आणल्यात, पण पोटात आज आहे ना त्याच्या आहे ना लय फुगत आहे, परत डंबरत आहे, फुगत आहे, परत ओसरत आहे, असं हो राहिले.
जाऊन बघते बरं मी काय झालं, भेटून येते.
जा भेटून ये परत. जर तुझ्या जीव अडकला ना भो संध्याकाळी येऊन बसायला बसला तुझ्या दारात.
हो असं काय म्हणतात की टपकणार लगेच.
टपकणार म्हणजे कुत्रे उळतेत गावरा गावात.
जा हा. काही बी बोलता बाई हे जालू भाऊजी. ओ शामराव, हो जरा आराम करायचा ना घरी, जरा बाहेर या तुम्ही. किती चेहरा उतरलाय तुमचा बघा बरं.
काय करते आता मग, घरी बसून बी कंटाळा येतोय नुसता.
अहो पण कशाला दुकानात यायचं, तर दोन चार दिवस घरीच बसायचं ना. एवढं अर्जंट आहे का दुकानात यायला ते सांगा मला. काय झालं तुम्हाला एवढं अचानक असं?
काय काय नाही, पोट डंबरत आहे, डॉक्टरकडे जाऊन गोळ्या वेळा खाल्ल्यात मी.
हा ना हो, तुम्ही मला ते जालू भाऊजी सांगत होते का तुम्ही माझी लय आठवण काढत होते, तुम्ही उचकणार आहे म्हणजे हे तुम्ही जाणार आहे असं ऐकलं मी.
हो. ए काही काही बोलत आहे तू?
अहो काही काय सगळ्यांनाच माहिती. आणि जालू भाऊजींनी सांगितलं म्हटलं मग मला पहिले यावं लागलं सगळं काम सोडून. एक तर माझ्या घरी माझा त्या बहिणीचा पोरगा आलेला, त्याला म्हटलं तू जाय बरं घरी. म्हटलं पहिले शामरावांना भेटून घ्या, परत काही झालं तर तुम्ही परत माझ्या स्वप्नात येशाल, म्हणून भेटच राहिली, म्हणून मग तुमच्याकडे आली होती भेटायला.
तुला बी खरंच काही कळत नाही. ते ज्याला को माय मारणं टपलाय काय माहिती, अख्ख्या गावात सांगत होती तो.
हो गावात सांगतो अहो कुत्रेच तेवढे येऊ राहिले.
आता कुत्रे इवळणार म्हणजे मीच मारणार आहे का?
अहो तुम्हीच नाही, तुम्हाला माहिती का अगोदरच मागं सुटकावर सुटका दोन तीन झालेत. दावा होत नाही तर अकराव्या दिवशी माणूस जातो, दावा होत नाही. एक तर दहाव्याच्या दिवशी दुसरा गेला, मग भीती वाटती तुम्ही जर गेले तर परत मग.
ए मला काय नाही झालं, मला कुठं काय झाड भरली, उगा काही बी आपलं येडेवणी करती. जाय तू घरला, त्या जाल्याकडे पाहावं लागत आहे मला आधी.
अहो पण तरी तुम्ही काळजी घ्या, दुकान बंद करा आणि घरी जाऊन आराम करा. काही वाटलं काही खायचं असलं तर सांगा मला, मी जालू भाऊजींकडे पाठवून दे.
बर बर ठीक,
कसं शेवटची इच्छा पूर्ण झाली पाहिजे ना.
बर बर ठीक.
येऊ का?
हा ये. काय बाई आहे गाड्या, याला डोकं दुखायला लागलं बाबा.
हो शामराव, अरे काय झालं तुम्हाला?
मला काय झालंय
काय झालं म्हणजे?
म्हणजे?
अहो तब्येत बरोबर आहे तुमची?
हाय थोडं दुखत आहे मग, पण एवढं काय
अरे काय म्हणजे ते जाल आणि सगळा खेळ करून ठेवला तिकडं. तो म्हणतो की प्रत्येक घराघरात जाऊन की शामरावचं काय खरं नाही ते मारणार आहेत आज.
म्हणजे? म्हणजे तुला मी सांगितलं का?
हा
खायला काय करावं कडे या झाल्याला.
अहो पण काय दुखतं काय तुमचं?
अरे काय नाही रे, नुसतं पोट डांबारलंय माझं. ते जेवणाची थोडी वेळा वेळ झाली ना, आता बायको नाही घरी तर मागं पुढं होतं थोडं, त्याच्यामुळं थोडंसं हे झालंय.
नाही नाही तसं नाही, पण पोटात नीट चेक केलंय का? ते ट्यूमरवर तर नाही काही?
काय तू बी तेजस, हा अरे ट्युमर असलो मला हे होईन काय एवढं?
अहो तसं नाही, आता ते कुत्री इवळत आहे तिकडं. अरे
अरे श्याम्या, मरत्या खटी तरी दर शांत घे, आत्म्याला दर शांती लाभ हो मित्रा.
ए तो मुस्काळ फोडे ना मी, दहा रुपये पिऊन आला जे आला पुन्हा पप्पी घेतो माई.
अहो शामराव तसं नाही, त्याचं बरोबर आहे हो, आम्हाला तुमची काळजी हो.
मग
ए तेजस तू काय याडाबिडा झाला का रे? तू चांगला शिकला सवरलेला आहे, कुत्रं इवळलं म्हणजे काय मीच मारणार आहे का सांग बरं?
अहो अख्खं गाव म्हणताय, तुम्हाला माहिती का? तुमच्या घरात तुम तुम्ही इथे यायच्या आधी घरी गेलो तुमच्या, ते सगळे
अरे साध
अरे गल अरे गल्लीत मित्रा, अरे पैसे पैसे करून मरशील रे आजच्या दिवस तरी
लोक तयारी करून राहिलेत.
तुला ना हाणलाच पाहिजे धरून.
शांत ठेव.
बरं झालं deputy तुम्ही आले.
अरे deputy
काय पिढा लावली माग माई ही?
अहो
काय आलं?
काय आलं
काय म्हणतोय ते पहा बरं. ते म्हणतो, तू मारणारी कुत्रे एवढं ते तू मारणारी.
मग कोण मारणार मग?
काय आलं श्यामा?
बघा बरं.
मागच्या महिन्यात म्हणजे दोन महिने झाले, तीन माणसं गेले ना सुताक तळाना कुत्रे इवळल्यामुळे. आता तुमच्या गल्लीकडे भोकत होते आणि असा आवाज एका मागे एक एका मागे एक.
गल्ली माग काय म्हणता तुम्ही, माझ्या दारात येऊन एवढं येतं.
आय बघितलं का मित्राच्या दारात रे देवा या.
अरे
अरे बाबा
शामरावना काही होणार नाही.
थांब थांब, अजून गेला नाही तू. हाई नको एवढं मोठ्यानी. अरे त्याचं बरोबर आहे, तुम्ही दोघं एकत्र पितात खातात, तू जर गेला तर त्याला वनवास येईन म्हणून तो रडतोय.
मग
बाकी काय दुसरं.
काय deputy तुम्ही माया मारणावर टपले राव.
अरे
मला माया पोटात नुसतं डंबर, तुम्हाला सकाळी सांगितलं ना मी, खाल्ल्यामुळे थोडं मागं पुढं झाले, डॉक्टर म्हणले काही नाही.
तसं
अहो पण
अरे
नाही, ते निमित्त असत. ही यमाचं दर्शन कुत्र्याला होतं, कुत्र त्या घराकड त्या माणसाकडे तोंड करून इवळत, त्याला निमित्त पोटाच. अरे थेट लागून माणसं मारत येत.
अरे पाहिले कुत्र्याने गोळी सुद्धा पाडली झाला भाऊ तुमची.
आता खातो मी, मला शुगर माही कमी होती म्हणून पुढे मुळे गोळ्या खात असतो, पण याच्या पोटाचं मोठं झालंय दुखणं याचं.
अहो
आता deputy बघा काय होतंय.
नाही पण काय आहे, मित्राची मित्राला काळजी आहे.
हो सदा भाऊ,
ते माझ्याकडे बी आलता, अख्ख्या गावात जाऊन सांगितले याच्या घरापाशी लोक गोळा झालीत.
हो
अहो मी गेलतो deputy, सगळे लोक गोळा झाले तिथं.
हा किती काळजी आहे बघा मित्राला.
सगळे गोळा केले मी ते. अहो काळजी म्हणजे अहो मला अशी बातमी कळली.
हा
अहो बातमी तर या भाऊनी साधा भाऊनी सांगितली मला.
सदा भाऊन सांगितली.
पत्रात
ए मी काय श्यामे जाईन म्हणलो का? गल्लीकडे म्हणलं कोणी म्हातारं बितारं आहे का? तू म्हणला अजिबात नाही.
तुम्ही
तो म्हणला श्याम्याचं पोट दुखत आहे.
गपासा साधा भाऊ आता काय रगडून नका नेऊ, आता जाणार आहे माझा मित्र. आजच्या दिवस तरी मला तुम्ही चुकवाट बोला.
म्हणजे आज आजच्या दिवस आहे का मित्र?
मग
अरे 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 सदा भाऊ, तुम्ही आमच्या लोकांनी वार्डातले लोक मारा लागले, अशी गेम करतात.
अहो
त्या कुत्र्याला सांगितलं काय तुम्ही वार्डात येऊन वार्डा म्हणून?
अहो तुमच्या वार्डात ओरडत आहे कुत्रे, ऐकत असते का यम पाहिलेली,
तुम्हाला
अरे अरे अरे
ते बरोबर घर पाहून ओरडत आहेत.
अहो घर पाहून अहो बरोबर मी श्याम्यापाशी बसलो deputy बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कुत्र्याने आवाज मारणार म्हणजे मारणार तिसऱ्या वेळेत.
नाही नाही बरोबर. हा हा हा
कल
आता दुपारचे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटं तर झाले, तर संध्याकाळी जातो काय नऊ संध्याकाळी.
हो deputy तुम्ही बी काय राव येडून करता, काय नाद लागले काय माहिती.
पण तुला सांगू श्याम्या, हे बघ सदा भाऊ बोल नाही त्याच्या आल्या बोलू, पण आपल्या गावामध्ये कुत्र घटना झालेल्या आहेत, कुत्र येवळलं का जातं, त्याच्यामुळे तो सावध राय आणि तो सकाळपासून मुळा खाल्लेला आहे, त्याच्यामुळं
घटना झालेली आहे.
मी नाही मरत deputy, मी नाही मरत.
कवा मुळा नाही ना.
हा मी मी मरत नसतोय.
ते मग सदा भाऊ जाईन कोण ह्यो नाही म्हणतोय, सगळे चांगले आहेत, म्हातार माणूस कोण नाही, मग जाताय
हा
हा खरंय.
कोण?
अहो त्योच जाणार आहे. मी त्याच्या पैसे बसलो काय पुढून निघायचा ना गॅस
हा, पण गल्लीत यांच्याच भोकत होत.
हम्म
ह्यो नाही म्हणतोय तर मग
दुसरं कोणी असेल?
याचं बिलीवर गेलंय ना, याचं सांगता येत नाही
दुसरं कोणी असं कोणाचं जाल्याच.
अरे
काय व्हायचं, नाही तर याच्यावर नाव यायचं आणि यम याला दुसलायचं
झाले
काय
अहो deputy, यम आला ना याच्याकडे बघून यम त्या रेड्याहून खाली उतरायचं नाही. यम मागे उतरण, रेड्याला म्हणून पुढे जा आणि शिंगाड घुसावून याला आण.
हम्म पुढं जा आणि याला ढुसणी दे, याला आण. ए श्याम्या, मला तर तोही गॅरंटी पेक्षा याचं जरा जास्त वाटतंय
अहो नाही,
हा
म्हणजे को कोणाचं deputy?
जर. अरे जाल्या, तुझा आहे ना लिव्हर अर्धा गेलेला आहे, चाळीस पंचेचाळीस टक्के गेलेला आहे, आणि तू दारू पियतोय आणि कुत्र्याला आणि यमाला असे लोक न्यायला काहीच वाटत नाही.
अहो लय आवडत आहे दारू पिणारे, लय आवडत आहेत.
तळतळच आवडत ते ते काय करते आल्याबरोबर उचली ते.
झाले
हा.
खरं deputy, जेव्हा जायला माझ्यापाशी बसला होता तेव्हाच कुत्रा एवढंच होत होतो
झाले हा.
हा.
झाल्या काळजी घे, झाल्या काळजी घे शामराव, काळजी घे झाल्याची.
अरे सदा भाऊ deputy गेले का निघून? आईला काय पिढा लावली माया माग आता ही.
एवढं बाई तरी सोड मला.